नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. राजकीय बातमी, उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाला 10% कॅन्सर झाला होता, तो कॅन्सर काढून टाकल्याचं टीकास्त्र नरेश म्हस्केंनी सोडलंय. तसंच बाळासाहेबांनंतर जेही नेतृत्व आलं त्यांचे पंख छाटण्याचे काम उद्धव ठाकरेंनी केल्याची टीका नरेश म्हस्केंनी केली. दरम्यान uddhav thackeray गेल्या 10 ते 12 वर्षांपासून कधी आनंद मठात आल्याचं आठवत नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. uddhav thackeray अगोदर ठाण्यात यायचे तेव्हा मोठा जल्लोष व्हायचा, मात्र आता ठाण्यात आल्यानंतर शांतता होती, त्यामुळे खंत वाटल्याचंही नरेश म्हस्केंनी म्हटलंय.
आपल्यासोबत naresh mhaske जी आहेत. नरेशजी, आज uddhav thackeray जे आधीच्या शिवसेनेचे आपले पक्षप्रमुख होते ते आज ठाण्यात आले होते, पण ते इथं न येता किंवा शक्तीस्थळावर न जाता थेट त्यांचा कार्यक्रम करून पुन्हा मुंबईला गेले.
तर ह्यावरती मी काय प्रतिक्रिया देणार? ते जर दिघे साहेबांच्या जे घर आहे की जी वास्तू आहे की ज्याला आपण आनंदाश्रम म्हणतो त्या ठिकाणी जर ते आले नसतील तर त्यावरती मी काय प्रतिक्रिया देणार? मुळात तुम्हाला माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब हे अगदी रक्त ओतून शिवसेनेचं काम करत होते, पण बाळासाहेबांनंतर हे बाळासाहेबांच्या काळामध्ये आणि नंतर जे काही नेतृत्व आलं त्या लोकांनी नेहमीच त्यांचे पंख छाटण्याचं काम केलं.
हे आज दिघे साहेबांचं निवासस्थान जरी असलं तरी आपल्या पक्षाचं, बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचं हे मुख्य कार्यालय आहे. जेव्हापासून पक्ष स्थापन झालेला आहे तेव्हापासून पुढे सगळं कार्य इथून चालतं. हे एक कारण सांगितलं होतं की ते इकडे आले नाहीत,
नाही, मला नाही माहिती. मला थोड्या वेळापूर्वी पोलीस आले होते आणि म्हणाले इकडे येणार आहेत. पण आम्ही त्याच्यावरती काय, इथे जर दिघे साहेबांचं दर्शन जर घ्यायला येणार होते तर आमचा कशाला विरोध असला पाहिजे त्या गोष्टींना?
पण कार्यालय आहे म्हणून आता आले नाही.
नाही, मला नाही माहिती काय ते. आम्हाला माहिती आहे की ठीक आमचं हे मुख्य कार्यालय आहे आणि आमचं श्रद्धास्थान आहे या ठिकाणी आणि म्हणून आमचं मुख्य कार्यालय आहे. शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे.
पुढे जर्नलिस्ट सुशील अजित मांढरे, news 18 lokmat, Thane.
सत्तांतरानंतर पहिल्यांदाच uddhav thackeray ठाण्यात आले. यावेळी खासदार राजन विचारे यांच्याकडून धर्मवीर आनंद दिघेंच्या जयंतीनिमित्तानं आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते पार पडलं. यावेळी उद्धव ठाकरेंनी छोटेखानी भाषण केलं. एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी जोरदार निशाणा साधला. निष्ठेच्या पांघरुणाखाली जे काही लांडगे घुसले त्यामुळे शिवसेना आणि महाराष्ट्राची बदनामी झाली. गेले ते जाऊ द्या, जे अस्सल शिवसैनिक निखाऱ्यासारखे माझ्या सोबत आहेत ते उद्या मशाल पेटवणार, ठाण्यात लवकरच विराट सभा घेणार आहे असं म्हणत पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला.
जे अस्सल निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते सगळे इकडे आहेत. बाकी जे विकाऊ होते ते विकले गेले. काय भावाने विकले तुम्हाला माहिती आहे, मी काय सांगण्याची गरज नाही. निष्ठेच्या पांघरुणाखाली जे काय लांडगे घुसले होते ते विकले गेले. ही नाही म्हटलं तर एक महाराष्ट्राची बदनामी झालेली आहे, शिवसेनेची पण झालेली आहे.
आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्या तर शुभेच्छा आहेत, पण हे प्रजासत्ताक आपल्याला टिकवायचं आहे. आणि अगर प्रजासत्ताक की रक्षा करनी हो तो आपने जो बात कही, आप क्या मांगे तो हम खून दे देंगे. नहीं, खून देने की जरूरत नहीं, सिर्फ वोट दे दो, सिर्फ वोट दे दो, बाकी हम देख लेंगे.
लवकरात लवकर ठाण्यामध्ये एक प्रचंड आपली जाहीर सभा घेणार म्हणजे घेणारच. आणि त्यावेळेला मग कोणाचा काय समाचार घ्यायचा तुम्ही घेईन.
ठाण्यात उद्धव ठाकरेंनी मुख्य